ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माधवनगर व्यापारी संघटनेचे नेते प्रदीप बाफना, माजी आमदार नितीन शिंदे, भाजपा नेते पृथ्वीराज पवार, अशोक गोसावी यांनी चिंतामणनगर उड्डाणपुलचे पाहणी केली असता पुलाचे काम संथ गतीने सुरू आहे. म्हणावी तशी कामगारांची संख्या तिथे नाही. अजून चार गार्ड बसवणे बाकी आहे. पंधरा ऑगस्टपूर्वी हा पूल हो पूर्ण होईल अशी शक्यता दिसून येत नाही. किमान तीन ते चार महिने हा पूल सुरू होत नाही असे निदर्शनास आले. माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, पंधरा ऑगस्टपूर्वी पूल पूर्ण झाला नाही तर जनतेचे व व्यापाऱ्यांचे कोट्यवधी नुकसान करणाऱ्या रेल्वेच्या ठेकेदारांच्या घरावर, रेल्वे अधिकाऱ्यांच्या ऑफिसावर चाबूकफोड आंदोलन हाती घेणार आहे. तसेच लवकरच चिंतामणनगर येथील पुलाचे काम रखडण्यामागचे राजकारण उघड करणार. व्यापारी नेते प्रदीप बाफना म्हणाले, चिंतामणनगर उड्डाणपूल रखडलेले काम आधी पूर्ण नाही. पंचशील नगर उड्डाणपुलचे काम सुरू करण्याचा घाट हा का घातला जातो? व्यापारी उद्ध्वस्त होत चालला आहे. मागील दिवाळी व्यापाऱ्याविना गेली. यंदाचीही दिवाळी जाण्याची शक्यता आहे. व्यापारपेठ उद्ध्वस्त होणार आहे. याला जबाबदार कोण? भाजपा नेते पृथ्वीराज पवार म्हणाले, चिंतामणनगर पुलाची पाहणी केली असता चाळीस टक्के काम पूर्ण झाले आहे. साठ टक्के काम बाकी आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत काम होईल हा दावा फोल आहे. पुढील तीन चार महिने काम होणार नाही. एवढा काळ सांगलीकरांची परीक्षा पाहायची का? जुना बुधगाव रस्त्यावर पर्यायी रस्ता लहान आहे. पाऊस आला, रेल्वे फाटक पडले, कोंडी झाली, कोणता मार्ग काढणार? बैठकीआधी स्थानिकांशी चर्चा करा, मग रस्ता बंद करा. यावेळी हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष संजय जाधव, विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, शिवसेना योगेश देसाई, व्यापारी रामविश्वास बजाज, दिलीप शहा, उमेश विचारे, मुरली मालानी, निलेश हिंगमिरे उपस्थित होते.
माधवनगर रोडवरील चिंतामण नगर येथे असलेला जो रेल्वे उड्डाण पूल आहे, ह्या पुलाचं काम एक वर्ष होऊन गेलं तरी अद्याप पूर्ण होत नाही आहे. ह्या रखडलेल्या पुलामुळं Sangli कॉलेज कॉर्नरपासून आटपाडीपर्यंत व्यापाऱ्यांचं, दुकानदारांचं मोठ्या प्रमाणामध्ये करोडोचं नुकसान झालेलं आहे. Sangli शहरामध्ये यायचं या भागातल्या लोकांना म्हटलं तर संपूर्ण Sangliला वळसा घालून त्या ठिकाणी यावं लागतं. त्या भरीच भर म्हणून पंधरा ऑगस्टपर्यंत हे रखडलेल्या पुलाचं काम पूर्ण करतो असा शब्द त्यांनी दिला आहे. त्यात भरीतभर म्हणून पंचशील नगर की ज्या ठिकाणी अठ्ठावीस वेळा रेल्वेचं फाटक पडतं, आधीच तिथं रहदारीची फार मोठी कोंडी होती, त्यामध्ये ह्या रेल्वे प्रशासनानं हा रेल्वेचा उड्डाणपुलाचं काम काढायचा घाट घातलेला आहे. त्यामुळं ते जर काम सुरू केलं तर प्रचंड त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होणार आहे. म्हणून ह्या भागातल्या सर्व त्रस्त नागरिकांची, व्यापाऱ्यांची आणि आम्ही आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की हा जो रखडलेला पूल आहे तो पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करा आणि मगच पंचशील नगर येथे जो रेल्वेचा उड्डाणपूल आहे त्याचं काम सुरू करा. आणि एवढा त्रास होत असताना सुद्धा महापालिकेनं त्यांना पुलाचं काम सुरू करायला परवानगी दिलेली नाही. काम सुरू करण्यापूर्वी पाईपलाईन टाकू ज्या आहेत त्या बदलून घ्या, ड्रेनेजची पाईपलाईन बदलून घ्या, इलेक्ट्रिकच्या वायरी बदलून घ्या, महापालिकेच्या लायब्ररी सगळ्या पूर्ण करा आणि मगच त्या ठिकाणी त्या बांधकाम सुरू करा. आणि त्याला परवानगी दिली नव्हती तरी Sangli जिल्हा प्रशासनानं त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. त्यामुळं जी काही नुकसान होईल यापुढं त्याला Sangli जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. आणि एक तारखेला जर सोळा तारख पंधरा तारख ऑगस्टपर्यंत जर हा पूल पूर्ण झाला नाही तर सोळा ऑगस्टला हंटर घेऊन व्यापाऱ्यांचं, जनतेचं नुकसान करणाऱ्या रेल्वे अधिकारी आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरावर मोर्चा काढून त्याला आम्ही हंटरनं फोडून काढणार आहे, अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी देतो.